हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी बारामती नगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया प्रवित पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे बारामती नगरपालिका. बारामती नगरपालिका या व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणनिहाय पदांचा तपशील: अनुसूचित जमाती एकूण एक, सर्वसाधारण एक, एस ई बी सी सर्वसाधारण एक, एकूण एक, खुला सर्वसाधारण एक, एकूण एक, एकूण तीन पद आहेत, तिन्हीच्या तिन्ही सर्वसाधारण आहेत. आणि शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता विषयनिहाय पदांचा रिक्त पदांचा तपशील. माध्यम आहे उर्दू. या पदांचं माध्यम लक्षात ठेवा, उर्दू माध्यम असून अंडर ग्रॅज्युएट एक ते पाचसाठी हे पद आहेत. वेतन श्रेणी मानधन असणारे सहा हजार रुपये. अनुदान प्रकार ॲडेड, विषय शिकवण्याचे ऑल सब्जेक्ट, पात्रता बारावी आणि डी एड, एकूण पद आहेत तीन. अशा पद्धतीनं सर्वसाधारण सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केलेले आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, सहावी ते आठवीच्या पदासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली असणे अनिवार्य आहे. इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावीच्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट दिलेली असणे अनिवार्य आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह edustaff dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून व स्वतःची खात्री करूनच अर्ज करावेत, अशी ही जाहिरात आजच्या या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.